सिद्धाराम खजुरगी यांनी बघितलं तर ते एक खूप मेहनती आहे. लोकांमध्ये मिळून मिसळून राहतात, लोकांच्या समस्या त्यांनी सोडवतात.
ಈ ಬರ ಎಲೆಕ್ಷನ್ನಾಗ ನಮ್ಮ ಕೋಷ್ಟಿ ಸಮಾಜದ ಸೀಟ್ ದಿಗ್ವಿಜಯನೇ ಆಗಬೇಕು, ಹಾಗೆ ನೀವೆಲ್ಲರೂ ಮಾಡ್ಬೇಕಂತ ನಮ್ರ ವಿನಂತಿ.
हटगर समाज असेल, कोष्टी समाज असेल, की आपल्या समाजाची ताकद काय आहे या या ठिकाणी शंभर सव्वाशे वर्षांनी या ठिकाणी तुम्ही दाखवून दिलेलं आहे. खजुरगी अण्णांच्या रूपा ताईंच्या रूपाने या ठिकाणी कॅन्डिडेट त्यांना इकडे एक आम्हाला संधी मिळावं, जेणेकरून या ठिकाणी हटगर समाजाचा आवाज महानगरपालिकेमध्ये पोहोचलं पाहिजे. या ठिकाणी आम्ही त्यांना विनंती केली की त्यांना एक.
प्रभाग बारामध्ये भाजपासाठी हटगार कोष्टी कार्ड निर्णायक ठरणार. सौ सारिका सिद्धाराम खजुरगी यांना उमेदवारी द्या, समाजाची एकमुखी ठाम मागणी. सोलापूर सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक बारामध्ये भाजपासाठी निर्णायक ठरणारी महत्त्वाची राजकीय हालचाल बुधवारी घडली. या प्रभागातून हटगार कोष्टी समाजातील महिला महिला उमेदवार सौ सारिका सिद्धाराम खजुरगी यांना भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी द्यावी अशी एकमुखी व ठाम मागणी समाजाच्या वतीनं करण्यात आली. प्रभाग क्रमांक बारा मधील आशानगर, समरानगर, कलावतीनगर, विनायकनगर या परिसरात हटगार कोष्टी समाजाची मोठ्या प्रमाणावर वस्ती असून सुमारे सहाशेहून अधिक कुटुंबांचे निर्णायक मतदान या प्रभागात आहे. आजपर्यंत कोणत्याही राजकीय पक्षाने या समाजाला प्रतिनिधित्वाची संधी दिली नसल्याने यंदाच्या निवडणुकीत भाजपाने समाजाला न्याय द्यावा अशी जोरदार भावना बैठकीत व्यक्त करण्यात आली. यावेळी समाज बांधवांनी स्पष्टपणे सांगितले की सौ सारिका खजुरगी यांना उमेदवारी दिल्यास संपूर्ण हटगार कोष्टी समाज भाजपाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील. याचा थेट फायदा भाजपाच्या संपूर्ण पॅनलला होऊन सर्व उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा ठाम विश्वास व्यक्त करण्यात आला. हटगार कोष्टी समाजातील युवकांचे प्रेरणास्थान, कुशल संघटक तसेच सामाजिक, धार्मिक व राजकीय क्षेत्रात प्रभावी कार्य करणारे श्री सिद्धाराम खजुरगी यांच्या कार्याचा यावेळी विशेष उल्लेख करण्यात आला. त्यांच्या समाजकार्याचा वारसा लाभलेल्या सौ सारिका खजुरगी या सक्षम, विश्वासार्ह आणि सर्वसामान्य महिलांचे प्रभावी प्रतिनिधित्व करणारे उमेदवार असल्याचं मत उपस्थितांनी व्यक्त केले. महिला सक्षमीकरण, सामाजिक समतोल आणि निवडणुकीतील गणित पाहता भाजपासाठी ही उमेदवारी विजयी ठरणारी असेल.
असे राजकीय निरीक्षकांचे मत आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक बारा मधून सौ सारिका सिद्धाराम खजुरगी यांनाच उमेदवारी द्यावी अशी एकमुखी मागणी समाजाच्या वतीनं पुन्हा एकदा करण्यात आली. यावेळी प्रभाग बाराचे कार्यसम्राट नगरसेवक विनायक कोंड्याल, मैंदर्गी नगर परिषदेचे नूतन नगरसेवक श्री शिवचालप्पा मुनोळी, नगरसेविका सौ सुरेखा होळीकट्टी, नगरसेवक नगरसेविका सौ भौरम्मा गुंडत, सिद्धेश्वर कमटम, आशानगर येथील हटगार कोष्टी समाजाचे अध्यक्ष श्री सिद्धाराम निंबाळ, गुरुनाथ वामणे, श्री सिद्धाराम खजुरगी यांच्यासह मोठ्या संख्येने समाज बांधव व भगिनी उपस्थित होत्या. सर्व उपस्थितांनी एकमताने सौ सारिका खजुरगी यांना भाजपाकडून उमेदवारी द्यावी अशी ठाम भूमिका मांडली. समाज हा एकत्रितपणे पुढे आल्यास यश निश्चित असते, हा विश्वास यावेळी समाज बांधवांनी व्यक्त केला.
आमच्या कोष्टी समाजचं जे कॅन्डिडेटचं त्यांनी नाव सांगितलेले आहे ते तुम्ही प्लीज पुढे सुचवा. खजुरगी सरांना न्याय मिळू दे आणि आम्हाला सुद्धा राजकारणामध्ये सोलापूरच्या महानगरपालिकेमध्ये मुद्दे मांडण्यासाठी आमच्या समाजाच्या वतीनं प्लीज शक्ती द्या, पावर द्या म्हणून विनंती आहे.
सिद्धाराम खजुरगी यांनी बघितलं तर ते एक खूप मेहनती आहे. आपण ते मागील चार पाच वर्षापासून नीलमनगरमध्ये आपले मठाचे अध्यक्ष आहेत, अध्यक्ष पद भूषवतात, तरुण आहेत, तडफदार आहेत. त्यांनी लोकांना संघटन कौशल्य त्यांच्यामध्ये आहे, लोकांमध्ये मिळून मिसळून राहतात, लोकांच्या समस्या त्यांनी सोडवतात आणि कुठलीही अडचण असून असलं तरी त्यांनी ते समाजामध्ये लोकांमध्ये जाऊन ते सोडवण्याचा प्रयत्न करतात. आणि त्यांनी आज आपल्याकडे उमेदवारी अर्ज मागितलेला आहे तरी त्यांना मिळावं. आम्ही समाज म्हणून ज्यावेळी येतो आमच्या समाजाला न्याय मिळाले अशी एवढी.
दादा, तुम्हाला पण नम्र विनंती आहे, आमच्या कोष्टी समाजचं जे कॅन्डिडेटचं त्यांनी नाव सांगितलेले आहे ते तुम्ही प्लीज पुढे सुचवा. खजुरगी सरांना न्याय मिळू दे आणि आम्हाला सुद्धा राजकारणामध्ये सोलापूरच्या महानगरपालिकेमध्ये मुद्दे मांडण्यासाठी आमच्या समाजाच्या वतीनं प्लीज शक्ती द्या, पावर द्या म्हणून विनंती आहे, विनंती आहे. ಹಾಗಾಗಿ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಈ ಬರ ಎಲೆಕ್ಷನ್ನಾಗ ನಮ್ಮ ಕೋಷ್ಟಿ ಸಮಾಜದ ಸೀಟ್ ದಿಗ್ವಿಜಯನೇ ಆಗಬೇಕು, ಹಾಗೆ ನೀವೆಲ್ಲರೂ ಮಾಡ್ಬೇಕು ಹೇಳಿ ನಮ್ರ ವಿನಂತಿ.
तर हटगर समाज असेल, कोष्टी समाज असेल, की आपल्या समाजाची ताकद काय आहे याच या ठिकाणी शंभर सव्वाशे वर्षांनी या ठिकाणी तुम्ही दाखवून दिलेलं आहे. आपले आमदार देवेंद्रदादा कोठे यांचं इलेक्शनमध्ये आपला समाज या ठिकाणी भक्कमपणे या ठिकाणी उभारलेला आहे. आमदार देवेंद्रदादा कोठे यांना भाजपच्या वतीने या ठिकाणी निवडून दिलंय आणि सर्व इंदिरानगर असेल, नीलमनगर असेल, काही भाग आपला आशानगर, विनायकनगर, हे सर्व लोक आपल्या आमदार देवेंद्रदादा कोठे यांच्या पाठीमागे राहून त्यांना अतिशय चौतीसाव्या वर्षी आपण निवडून दिलात आणि त्यांना या ठिकाणी आमदार केलेत. या ठिकाणी वचन देतो की साहेब, आज आपण या ठिकाणी कॅन्डिडेट घेतलंय, खजुरगी अण्णांच्या रूपा ताईंच्या रूपाने या ठिकाणी आम्ही कॅन्डिडेट त्यांना इकडे एक आम्हाला संधी मिळावं, जेणेकरून या ठिकाणी हटगर समाजाचा आवाज महानगरपालिकेमध्ये पोहोचलं पाहिजे. या ठिकाणी आम्ही त्यांना विनंती केली की त्यांना एक.